आणि हे पेड प्रमोशन नाहीये. तुमची इच्छा असेल तर माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला फरक दिसला, मी फिल्टर लावणं बंद केलं तर तुम्हीच मागवा. ज्या दिवशी मी सांगेल तुम्हाला का मी आजपासून फिल्टर नाही लावत आहे, मग तुम्हाला चेहऱ्यावर माझ्या फरक जाणवेलच. माझ्यासारखं ज्यांना प्रॉब्लेम आहे ना चेहऱ्याचा, जर त्यांचा फायदा होत असेल ना तर माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. कारण मला माहिती आहे ना कसं म्हणजे किती त्रास होतो या गोष्टीचा. व्हिडिओ काढतो आपण, इतके छान छान व्हिडिओ काढू किंवा फोटो काढू, पण तुम्ही आहे ना पहिलं माझं रोजचे डेलीचे व्हिडिओ बघा, फरक काय जाणवतो ना त्याच्यामध्ये मग तुम्ही मला कमेंट करत जा का आज हा. नमस्कार, सुप्रिया ब्लॉग्स आणि डेली स्ट्रगल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आहे ना आज मी हा बघा, हा जरा साबण दिसतोय का तुम्हाला, हा फेसचा साबण आहे, सोप आहे. आणि आहे ना म्हणजे माझा मुलगा ओमचं जे ओम आहे ना त्याच्या ट्युशनच्या टीचर आहेत, प्रोडक्ट देतात. तर त्यांनी मला सांगितलं की हे जे चेहऱ्यावर डाग आहे, तर मी नेहमी फिल्टरच वापरते बरं का, पण मग आज मला असं वाटलं की हा विदाऊट फिल्टर मी हा यूज व्हिडिओ बनवावा आणि तुम्हाला माझं स्किन दाखवावा. माझं स्किन आहे ना बघा कशी खराब आहे. आता प्रॉब्लेम झाला होता माझ्या स्किनला, त्याने ते सगळे डाग झालेले आहेत. तर मला मॅडमनी सल्ला दिला की मी हा सोप वापरू म्हणून. तर मी आता आजपासून हा सोप वापरायला सुरुवात करणार आहे याचा. आणि मॅडमनी मला बोलल्या 15 दिवस, पण माझा चेहरा थोडा खराब आहे तर जास्त पण दिवस लागू शकतात. पण तुम्ही हा व्हिडिओ आहे ना रोज तुम्ही बघत जा, माझ्या चेहऱ्यावर काही फरक तुम्हाला जाणवला ना तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला प्रोसिजर कशी आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आणि बाजूला मी छोटासा व्हिडिओ क्लिप लावते, त्याप्रमाणे जर तुम्ही प्रोसिजर केली तर अजून चांगला रिझल्ट येईल. आणि बघा आता मी आज साबण ओपन करतेय आणि हे बघा ओपन केलंय, त्याच्यातून असं पॅकिंग आलेलं आहे बाहेर. कंपनीचं नाव आहे dxn आणि त्याचा हा सोप आहे. स्टिकर काढलं, वा कलर बघा किती सुंदर आहे तो. बघा मी एक ओपन केलेला आहे आणि हा साबण आता आपण यूज करून बघू कसा, म्हणजे मला स्वतःलाच माहिती नाही बरं का कसं मी यूज करतेय. आणि आजपासून मी वापरायसाठी स्टार्ट करते हा जो साबण आहे, कारण माझ्या चेहऱ्यावर डाग खूप आहे. मला बघू ना, मग तुम्हाला जर रिझल्ट दिसला ना मग मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, किंवा मी स्वतःच तुम्हाला याचं मार्केट म्हणजे हे कुठे मिळेल आणि कसं मिळेल, कारण आहे ना त्या मॅडमचं मग मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देईल तुम्हाला आणि मग तुम्ही त्याच्यावर मागवू शकता. ठीक आहे, मी हे काही पेड प्रमोशन नाहीये. पहिलं माझी स्किन बघा आणि मगच खरेदी करा. मी हे म्हणत नाही की तुम्ही घ्या म्हणून, कारण माझी स्किन खूप खराब आहे, व्हिडिओ काढताना मला खूप त्रास होतो, म्हणून फिल्टर लावा लागतं ना. मी आता तुम्हाला दाखवते कसं करायचं. चेहरा थोडासा ओला केलाय बरं का, साबण घेतलाय. आता मी थोडासा असं हे करून आता हाताला आपण नॉर्मल जसं आपण वापरतो साबण तसं घेतलाय. आणि बघा थोडस
मसाज करता, ही टीप लक्षात ठेवा. आता मी जी सांगते ना, तुम्ही जेव्हा दुसऱ्यांवर मसाज करता, मी पाणी पिऊन आले, एक ग्लास पाणी प्यायचं स्वतः आणि समोरच्याला पण प्यायला लावायचं, म्हणजे त्याच्या बॉडीतली हीट तुमच्यामध्ये जात नाही, लक्षात ठेवा. नाहीतर तुम्हाला पिंपल्स येऊ शकतात, पिगमेंटेशन येऊ शकतात.
स्किन खूप खराब आहे माझी. हे बघा, मी का बरं हा व्हिडिओ बनवते की जर चांगला रिझल्ट आला, माझ्यासारखं कोणाला प्रॉब्लेम असेल ना तर तो वापरू शकतो.
आता हा सोप पिगमेंटेशन साठी तसंच ॲक्ने, पिंपल्स यासाठी खूप उपयुक्त आहे. कॉलेजच्या मुलींमध्ये तर फेमस होतोय, जर तुम्ही दिलं कॉलेजच्या मुली असतील, शाळेतल्या मुली ज्या वयात आलेल्या असतात, तर त्यांना हा सोपचा खूप छान रिझल्ट आहे.
आणि तो नेमकं कसं हे साबण वापरायचं कसं आहे, याची प्रोसिजर कशी आहे, मला इतकं नाही, माझ्याकडे खूप काम असतं, मी जरुरी नाही मी आता जसं त्या मॅडमनी मला शिकवलं तसं दाखवलं तसं मी करू शकते, कारण माझ्याकडे खूप काम आहे.
आणि बाकी तुम्हाला ब्युटी सोप म्हणून सुद्धा DXN GanozhiSoap use करता येईल. हो, आणि मग पिगमेंटेशनसाठी खूप उपयोग होतो, पण त्यासाठी तुम्हाला चहा पण इंटरनली घ्यावा लागेल.
आर्या झोपलेली आहे तोपर्यंतच मी साबण असं लावतीये, त्याला व्यवस्थित सगळीकडं
चहा आणि स्पिरुलिना कंपल्सरी. ते घेतलं ना म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये काही टॉक्सिन राहणार नाही.
पूर्ण चेहऱ्याला असा लावायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय बघा इथे,
आणि जर फेसवर ठेवायला वेळ नसेल तर नुसती 5 मिनिटं मसाज करत राहायची, ऑटोमॅटिक ते स्किनच्या आतमध्ये पोर्समध्ये त्याचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते जातात, म्हणजे गॅनोडर्मा जो आहे आपला तो जाणार
तुम्ही त्याप्रमाणे लावायचा प्रयत्न करा. आणि कमीत कमी त्याला 10-15 मिनिटं तरी, म्हणजे आपण एखादं काम करायच्या अगोदर लावायचा स्किनला.
आणि स्किन इम्प्रूव्ह होते.
आणि बघा माझा चेहरा थोडा जास्त खराब आहे ना, त्याच्यामुळे मी जास्त लावते, कारण बघते मग थोडंसं नवीन आहे, नंतर संपला तर परत घेता येईल, कारण मॅडम आमच्या जवळच राहतात आणि एक कॉल केला तर मग येतो मग आपल्याकडे. तुम्हाला ऑनलाईन मागायचं असेल तर काहीतरी चार्जेस पण माझ्या मते घेतील त्या, कारण दूर आहे, तुम्हाला माहिती आहे मी कुठे राहते, जेजुरीला आहे ना. ज्याप्रमाणे मॅडम करताय तसं करा, आणि नॉर्मल माझ्यासारखं वेड्यावानी करायचं असेल तर करू शकता का. बघा मी लावते. आणि आपलं काही आता मग काही काम असेल, भांडी झाडू, ते थोडंसं त्याच्या अगोदर चेहऱ्याला लावून ना भांडी वगैरे आपण घासू शकतो. आपली कामं उरकून घ्यायची, मग तोपर्यंत वेळ होतो आणि मग आपला चेहरा धुवून टाकायचा. आता मी पूर्ण असं सगळीकडे अप्लाय केलेलं आहे. इथं थोडंसं साबण खूप असं त्याची जे स्मेल आहे ना खूप छान आहे. मेन म्हणजे आता मी पण पहिल्यांदाच वापरते, पण मला बघू तर मला स्किन आहे ना खूप खराब झाली आहे फिल्टर वापरायला. <laughs> बघ असं करून घ्या तुम्ही बरं का. मग आता भरपूर असं म्हणजे 10 मिनिटं तरी झालेलेच आहे. मी आता पूर्ण असा अप्लाय केलेला आहे. मला माहिती नाही आहे मला कसं आता मेकअप येत नाही, तो विचार करा हे सगळं दाखवणं आणि हे पेड प्रमोशन नाहीये. तुमची इच्छा असेल तर माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला फरक दिसला, मी फिल्टर लावणं बंद केलं तर तुम्हीच मागवा. ज्या दिवशी मी सांगेल तुम्हाला का मी आजपासून फिल्टर नाही लावत आहे, मग तुम्हाला चेहऱ्यावर माझा फरक जाणवेलच, त्यावेळेस तुम्ही मागवून घ्या. मी तुम्हाला जबरदस्ती करत नाहीये, ठीक आहे. आणि तुम्हाला मी स्क्रीनशॉट वगैरे दाखवतीये ना, त्या हिशोबाने तुम्ही अप्लाय करा, कारण त्यांनी सांगितलेल्या गोष्टीनुसार केलं तर चांगलं जास्त इफेक्ट होईल. मला थोडा उशीर लागेल कारण मी माझ्या पद्धतीने करते. ओके, माझ्यासारखं असेल कोणी ना त्यांनी माझ्यासारखंच अप्लाय करा, काही प्रॉब्लेम नाही. संपला तर आपण आणू, स्टॉक भरपूर आहे कंपनीचा. म्हणजे पेड प्रमोशन नाहीये, आधीच सांगून देते. बघा मी चेहऱ्यावर याची मसाज केली आहे, आता पूर्ण चेहरा धुतलेला नाहीये आणि मी आता चालली आहे कपडे धुवायला. आता मी कपडे धुणार, कपडे म्हणजे कमसे कम मला अर्धा एक तास होणारच कपडे धुता धुता, अर्धा तास होतोच. तर मग मी आता ते त्यानंतर मग मी पुन्हा तुम्हाला दाखवणार का मी चेहरा धुतलाय वगैरे, ठीक आहे. मी आता बरोबर आता कपडे धुतले म्हणजे अर्धा तासानंतरच मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते, ठीक आहे. तोपर्यंत बघा तुम्हाला माझ्यासारखं ज्यांना प्रॉब्लेम आहे ना चेहऱ्याचा, जर त्यांचा फायदा होत असेल ना तर माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण मला माहिती आहे ना कसं म्हणजे किती त्रास होतो या गोष्टीचा. व्हिडिओ काढतो आपण, इतके छान छान व्हिडिओ काढू किंवा फोटो काढू, तर त्याच्यामुळं हे बघा दिसतंय ना माझा चेहरा कसा आहे. तर मी अप्लाय करायचं सुरुवात करतेय, ठीक आहे. तुम्ही व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, प्रोसिजर पूर्ण बघा आणि जर आवडलं तर मला कमेंटमध्ये सांगा आणि मी तुम्हाला मग कसं मागवायचं त्याचा व्हिडिओ बनवेल मग तुमच्यासाठी, ठीक आहे. फक्त तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ताई ठीक आहे आम्हाला पाहिजे, तर मग मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून मग तुम्हाला सांगेल का हा साबण तुम्ही कसा मागू शकता ऑनलाईन ऑर्डर करून. ओके, ठीक आहे, पूर्ण बघा व्हिडिओ. बघा कपडे धुवून आले मी, हात ओले दिसत आहेत माझे, कपडे धुतले. कमीत कमी मला पाऊण तास लागलाय कपडे धुवायला, सगळं पाणी भरायला लावलेलं, मी सगळं काम उरकलेली माझी. आणि आता मी चेहरा धुणार आहे, धुवून आणि मग तुम्हाला मी दाखवते बाबा कसं आहे. मग तुम्ही नक्कीच घ्या, जर माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला फरक जाणवला, मी विदाऊट फिल्टर व्हिडिओ बनवायला लागली तर तुम्ही नक्कीच घ्या, पण व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, ठीक आहे.
दिसते बघा किती खराब आहे माझा चेहरा, नाही का? दिसला का? मग आता आहे ना, पण चेहरा थोडासा मला असं सॉफ्ट वाटतोय. आता प्रत्येक साबण वापरल्यावर सॉफ्टच होतो चेहरा. पण तुम्ही आहे ना, पहिलं माझं रोजचे डेलीचे व्हिडिओ बघा, फरक काय जाणवतो ना त्याच्यामध्ये मग तुम्ही मला कमेंट करत जा का आज हा फरक आहे, तो फरक आहे. कारण मी दुसऱ्यांना, जवळच्या व्यक्तींना विचारते, ते छान छानच करतील. मग त्यावेळेस तुम्ही मला कमेंट करून सांगा की कसा काय काय वाटतं माझ्या चेहऱ्यात, आधीचा चेहरा नंतर पडलं. ठीक आहे, चला बाय. साबण जर तुम्हाला लागत असेल तर मी नेक्स्ट याच्यात तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला कसा मागवायचा ऑनलाईन ते सांगते. ठीक आहे.